Raigadche Waadal, शिवप्रेरित विचारांनी अन्यायावर लेखणीने वार करणारं निर्भीड न्यूज चॅनल.
कडाव येथील अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने 51 विद्यार्थ्यांची कृष्णाई पखवाज वादनाने सामूहिक हरिपाठ सेवा. मंगेश बुवा बडेकर यांचे मोलाचे मार्गदर्शन, श्रोते झाले मंत्रमुग्ध. वैकुंठवासी हरिभक्त परायण बापू महाराज जगताप यांच्या आशीर्वादाने व हरिभक्त परायण गुरुवर्य मारुती महाराज राणे यांच्या कृपा आशीर्वादाने सुमारे 44 वर्षापासून कडाव येथील बालदिगंबर गणपती मंदिराच्या आवारात अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सद्भावना, सत्प्रवृत्ती, स्वधर्म याची वाढ होऊन भक्तिभाव, परस्परातील प्रेमभावना यांची वृद्धी व्हावी, तसेच व्यसनमुक्ती, जातीभेद निर्मूलन आणि मानवाची ऐहिक परमार्थिक उन्नती व्हावी या उद्देशाने दरवर्षी येथे मोठ्या प्रमाणात भक्तिमय वातावरणात अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले जाते. त्याच अनुषंगाने मंगेश बुवा बडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली अखंड हरिनाम सप्ताहाच्या सहाव्या दिवशी शुक्रवार दिनांक 5 एप्रिल रोजीच्या हरिभक्त परायण रमेश महाराज श्रीखंडे पोटल यांच्या प्रवचन सेवेवेळी 51 विद्यार्थ्यांनी कृष्णाई पखवाज वादनाने सामूहिक हरिपाठ सेवा केल्याने उपस्थित भाविक श्रोते मंत्रमुग्ध होऊन हरिनामात तल्लीन झाले होते. श्री गजाननाच्या प्रेरणेने व सर्व सांप्रदायिक व भाविक भक्तांच्या सहकार्याने मागील 44 वर्षांपासून सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये कडाव गावासह पंचक्रोशीतील अबालवृद्ध हरिनामाच्या भजन, कीर्तन, प्रवचनात रंगून जातात. दिवसेंदिवस श्रोत्यांची गर्दी वाढत असल्याने संपूर्ण 8 दिवस कडाव गावातील वातावरणात हरिनाममय झालेले पाहावयास मिळते.